म्हणजे कुठल्याही प्रभावात नसली पाहिजे. तिसरं असं की जी जुनी भाषा होती आणि आत्ताची भाषा आहे, आत्ता आपण मराठी बोलतोय, तर याच्यात काहीतरी समान धागा असला पाहिजे, याच्यात साम्यता असला पाहिजे. आणि चौथं असं की त्याच्यामध्ये खूप सारं साहित्य असलं पाहिजे, त्याचं साहित्य श्रेष्ठ असलं पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये खूप सारे ग्रंथ असले पाहिजेत, त्याच्यामध्ये खूप सारं लेखन झालेलं असलं पाहिजे. तर हे सगळं जे निकष आहेत ते मराठी भाषेला बरोबर लागू झाले आणि आपल्याला 2023मध्ये अभिजात भाषा हा दर्जा मिळाला. आपली भाषा मराठी भाषा किती जुनी आहे? तर नाणेघाट जुन्नर येथे एक शिलालेख आहे आणि हा शिलालेख 2220 वर्षापूर्वीचा जुना आहे, 2220. आणि त्या शिलालेखावर एक शब्द आहे, तो म्हणजे महारठींनो असा एक शब्द आहे. हा शब्द मराठी आहे. जर समजा हा शब्द त्या शिलालेखावर असेल तर याच्या अगोदर ती 100-200 वर्ष भाषा बोलली जात असेल, याचा अर्थ मराठीचं एकूण जे म्हणजे वय आहे ते 2,500 वर्षात 2500 वर्ष आहे असं सिद्ध होतं. आणि हे सिद्ध झाल्यानंतर आपल्याला